मित्रांनो नमस्कार. भारतीय जनता पक्षाचे माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी परवा लोकांना उद्देशून अतिशय लांछनास्पद, घृणास्पद असं वक्तव्य केलं. तुमच्याकडे जे काही आहे, तुमच्या बापाला पेरणीला जे पैसे लागतात ते सुद्धा मोदींनी दिलेले आहेत. त्याच्यानंतर तुमच्या आया बहिणींकडे जे पैसे आहेत ते सुद्धा लाडकी बहीणचे आहेत. एवढंच नाही तर तुमच्या अंगावरचे कपडे, पायातल्या चपलासुद्धा भारतीय जनता पक्षाने तुम्हाला दिलेले आहेत, म्हणजे आम्ही तुम्हाला दिलेले आहेत. अशा पद्धतीचं अतिशय मस्तवाल, ज्याला सत्तेचा माज असणं आपण म्हणतो, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि फक्त निषेध करून भागणारं नाही आहे, तर या बोलण्याची शिक्षासुद्धा त्यांना कुठे ना कुठं कोणत्या ना कोणत्या मार्गाने मिळायला पाहिजे. फक्त मुख्यमंत्र्यांनी त्यांचे कान ओढले, त्यांना तंबी दिली, दम दिला, एवढ्यावरती हे भागण्यासारखं हलकं फुलकं वक्तव्य नाही आहे. माणसाला सत्तेचा, यशाचा किती माज येऊ शकतो, त्याच्यामध्ये किती मस्तवालपणा येऊ शकतो, याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे बबनराव लोणीकर यांचं हे वक्तव्य आहे. आणि यात नवीन काही नाही आहे, हे विशेष आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते येनकेन प्रकारे किंवा कधी ना कधीतरी अधेमध्ये अशा पद्धतीच्या सत्तेचं माज आलेलं वक्तव्य करतच असतात आणि त्यांच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही. त्यांच्या त्या वक्तव्याच्या नंतर लगेच आलं की देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे कान ओढले वगैरे. फक्त कान ओढून काय होतं आहे? तुम्हाला जर असं वाटत असेल की त्यांनी लोकांची, मतदारांची अपमान केलेला आहे मतदारांचा, तर तुम्ही त्यांना पक्षातून काढा, त्यांना निलंबित करा, त्यांच्यावरती अशी काही कारवाई करा की ज्याचं उदाहरण इतर भारतीय जनता पक्षातल्या अशा पद्धतीचं बोलणाऱ्या लोकांच्यावरती त्यांचं उदाहरण त्यांच्यासमोर ठेवण्यात येईल, अशा पद्धतीची कारवाई पक्षाकडनं घडली पाहिजे. परंतु भारतीय जनता पक्षाचं आत्तापर्यंतचं जे काही रेकॉर्ड आहे ते असं आहे की ते अशा पद्धतीच्या कारवाई कधीच करत नाहीत. फक्त देवेंद्र फडणवीस येतात, आम्ही त्यांची कानउघाडणी केली, आम्ही त्यांना समज दिली, आम्ही त्यांना तंबी दिली, ते पुन्हा असं करणार नाहीत, अशा पद्धतीचं थातुरमातुर बोलून वेळ मारून नेण्याचं आणि अशी माणसं सांभाळण्याकडं भारतीय जनता पक्षाचा कल असतो, असं आपण अगदी दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळीकडे आपण अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळं या वक्तव्यामध्ये वेगळं काही नाही. आणि खरं सांगू का, देवेंद्र फडणवीस कारवाई करतील नाही तर नाही करतील, भारतीय जनता पक्ष त्यांच्यावरती काही कारवाई करेल नाही तर नाही करेल, पण आपण मतदार आपण काय करणार आहोत याच्यावरती अशा लोकांचं भवितव्य ठरत असतं. आपण मतदान जर परत लोणीकरांनाच दिलं तर विषयच संपला. ते म्हणतील की मला लोकांची मान्यता आहे, मी मतदान घेऊन आणि मतदान लोकांनी मला देऊन मी विजयी झालेला उमेदवार आहे, त्याच्यामुळे मी जे काही बोलतो, जे काही वागतो, जसं काही बोलतो ते सगळं लोकांना मान्य आहे, लोकांची मान्यता आहे. हे लोकांनी त्यांची ती मान्यता मतदानाच्या रूपाने मला दाखवून दिलेली आहे. त्यामुळे जोपर्यंत आपण मतदार म्हणून जागरूक होत नाहीत, जागे होत नाहीत आणि कृती करत नाहीत, तोपर्यंत अशा पद्धतीच्या पुढाऱ्यांना चाप बसणार नाही. मला लोक पाडू शकतात अशी भीती त्यांच्या छातीमध्ये बसली पाहिजे, तर हे बोलणं त्यांचं सुरळीत होईल आणि ते मतदारांना आणि लोकांना आदरयुक्त पद्धतीने बोलतील. आता हे आजचं जे वक्तव्य त्यांचं आहे हे लोकांना गृहीत धरून बोलल्याचं वक्तव्य आहे की मी काही जरी बोललो, कसं जरी बोललो, तर निवडणुकीत मी एकदा पैसे खर्च केले की मला मतदार कशाही पद्धतीने निवडून देतात आणि मला निवडून कसं यायचं हे चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे मी बोलताना फार काही तारतम्य बाळगण्याची गरज नाही, मी कसंही लोकांना बोलू शकतो. हा आत्मविश्वास त्यांना आपल्या लाचारीनेच दिलेला आहे. मतदार जो आजकाल आपण पाहतो की अर्थपूर्ण मतदान हे आपल्याकडे सध्या चालू आहे आणि ही एक प्रकारे लाचारीच आहे पुढाऱ्यांची, क्षमतावंत लोकांची. ही लाचारी आपण पत्करल्यामुळे त्यांना तसं वाटतं की आपण यांना काहीही बोलू शकतो, ह्यांना आपण गृहीत धरू शकतो. खरंच सांगतो, परत एकदा मनापासून सांगतो, असं काही धडा शिकवा, अशी काही अद्दल त्याला घडवा पुढच्या निवडणुकीमध्ये, जीही निवडणूक येईल, की त्याची पुन्हा असं बोलण्याची छाती नाही झाली पाहिजे, त्याची जीभसुद्धा पुन्हा असं बोलण्यासाठी वळली नाही पाहिजे. आणि सवयीप्रमाणे जर चुकून जर जीभ वळत असेल तर ह्यांनी ताबडतोब तिला आवर घालावा. इतकी दहशत आणि इतकी धास्ती ही मतदान रूपाने तुम्ही त्याच्या छातीमध्ये बसवली पाहिजे, तरच हे बोलणं बंद होईल. नाहीतर हे पुढारी असेच बोलत राहतील, तुम्हाला असेच गृहीत धरत राहतील. आमच्याकडे सुद्धा एका मतदारसंघामध्ये असंच होतं आणि अजूनही आहे. म्हणजे ज्या लोकांना पैसे दिलेले असतात, ज्या लोकांना मतदानाच्या वेळेस काही ना काही त्यांच्यावरती उपकार केलेले असतात, त्या लोकांना निवडणुकीच्या नंतर असंच बोलण्याची पद्धत अनेक मतदारसंघामध्ये, अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. कारण आपणच त्यांचे पैसे घेऊन एक प्रकारे त्यांची लाचारी स्वीकारतो. म्हणजे आता जी लोकांनी एकदा लाचारी स्वीकारली ती एक प्रकारची मानसिक आणि बौद्धिक गुलामगिरीच असते. मग एकदा तुम्ही गुलाम झालात तर मग तुम्हाला काही बोलण्याचा सुद्धा अधिकार राहत नाही. त्याच्यामुळे जे काही तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही मतदान ज्यावेळेस करायची वेळ येते तेव्हा हे सगळं आठवून तुम्ही मतदान करून अशा पुढाऱ्यांना अद्दल घडवली पाहिजे. अशा प्रकारच्या पुढाऱ्यांना आपल्या पक्षाचं तिकीट देणाऱ्या पक्षाला सुद्धा तुम्ही अद्दल घडवली पाहिजे. आणि हे बोलल्याच्या नंतर त्यांना थातुरमतुर उत्तरं देऊन पाठीशी घालून सांभाळून घेणाऱ्या नेत्याला आणि त्याच्यासुद्धा पक्षाला हे तुम्ही अद्दल घडवली पाहिजे. याच्यामध्ये फक्त बबनराव लोणीकरांना दोषी धरून चालण्या इतकं छोटा विचार तुम्ही करू नका किंवा इतके छोटे मार्ग तुम्ही स्वीकारू नका. तर बबनराव लोणीकरांसारख्या पुढाऱ्याला सांभाळणारा पक्ष, त्यांना तिकीट देणारा पक्ष आणि त्यांना पाठीशी घालणारे जे त्यांचे नेते आहेत यांनासुद्धा धडा शिकवण्याची, यांनासुद्धा अद्दल घडवण्याची तुमची जबाबदारी आहे. तुम्ही केल्याशिवाय काही होणार नाही. आता लोणीकर बोलले, 4 दिवस निषेध होईल, वेगवेगळे पक्ष त्याच्यावरती वेगवेगळी मतं देतील, देवेंद्र फडणवीस नेहमीप्रमाणे वेळ मारून नेतील गोडगोड बोलून, आणि पुन्हा 4-8 दिवसानंतर नवीन काहीतरी घडेल, मग आपलं लक्ष तिकडं जाईल.
हे आपलं नेहमीच चालत आलेलं आहे. मला सांगा, कितीतरी नेते आहेत भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये की जे बेताल वक्तव्य करतात आणि त्यांचं काही बिघडत नाही, त्यांचं काही वाकडं होत नाही, ते पुन्हा पुढच्या निवडणुकीमध्ये निवडून येतात. आणि हेच आता सध्याचा चालत म्हणजे सध्या हेच चालू आहे. म्हणजे उत्तर प्रदेशच्या सारख्या मानसिकतेचा महाराष्ट्र कधीच नव्हता, परंतु आपण हिंदुत्वाच्या आणि त्या पद्धतीच्या विचारांच्या नादी लागून आता महाराष्ट्र हा उत्तर प्रदेशच्याच ट्रॅकवरती नेऊन ठेवलेला आहे. ही वस्तुस्थिती आणि वस्तुस्थिती आपण मान्य केली पाहिजे. आणि जर आपल्याला असं वाटत असेल की हे चुकीचं घडत आहे आणि बदललं पाहिजे, तर हे बदलण्याची जबाबदारीसुद्धा आपलीच आहे. आपल्या मतदानामुळेच असे पद्धतीचे पुढारी निवडून येतात, आपल्या मतदानामुळेच अशा पद्धतीच्या पुढाऱ्यांचे पक्ष निवडून येतात आणि आपल्या मतदानामुळेच अशा पद्धतीच्या पुढाऱ्यांचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. जोपर्यंत आपण मतदानाच्या रूपाने त्यांना आवर घालत नाही किंवा त्यांना धडा शिकवण्याचा निर्णय घेत नाही, तोपर्यंत या परिस्थितीमध्ये काही बदल होणार नाही. असं आधेमध्ये कुणीतरी तुम्हाला गुलामासारखं बोलेल, लाचारासारखं बोलेल, श्वानासारखं बोलेल, मग आमच्यासारखे काही लोक व्हिडिओ करतील, तुमच्यासारखे काही लोक त्याच्यावरती व्यक्त होतील आणि पुन्हा निवडणूक आल्या की जर तुम्ही त्यांनाच मतदान करणार असाल, पुन्हा हे असंच चालत राहील. हे थांबणार नाही कधी. आणि हा एक 4-8 दिवसाच्या करमणुकीच्या शिवाय दुसरा कोणता याच्यात विषय होणार नाही. तुम्हाला जर खरोखर स्वतःची करमणूक होऊ नये असं वाटत असेल तर निवडणूक आणि आपण करत असलेलं मतदान हेच आपण जबाबदारीने केलं पाहिजे. योग्य माणसाला, योग्य पक्षाला आणि त्या पक्षाच्या योग्य नेत्याला आपण निवडून दिलं पाहिजे. जे चुकीचे लोक आहेत त्यांना आपण पाडण्याचं सुद्धा धारिष्ट्य आणि हिंमत आपण दाखवली पाहिजे. ऐन मतदानाच्या वेळेस सगळे विसरून जाऊन पुन्हा एकदा काहीतरी म्हणून कधी मोदी म्हणायचं, कधी धर्म म्हणायचं, कधी अजून काही म्हणायचं आणि अशाच माणसाला निवडून देत राहायचं. हे 2014पासून आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. हे कुठंतरी थांबल्याच्या शिवाय महाराष्ट्र काही दुरुस्त होणार नाही. नाही तर महाराष्ट्र असाच गरंगळत राहील आणि एक दिवशी महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश राहिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.